उमेश पाटील हा कुपवाड MIDC Airavat packaging या कंपनीत सुपरवायझर म्हणून काम पाहत होता. संशयित सोन्या उर्फ अथर्व शिंदे हा देखील याच कंपनीत काम करत असे. उमेश आणि सोन्या यांच्यात प्रेमप्रकरणावरून धुसफूस सुरू होती. ती माझी आहे असं म्हणत दोघात जोरदार वाद झाला. त्यामुळे सोन्याला उमेशवर राग होता. याच रागातून त्याने साथीदार साहिल आणि अल्पवयीन युवकाच्या मदतीनं उमेशचा काटा काढायचा ठरविले. उमेश शुक्रवारी सकाळी 9 वाजता कामावर गेला. कामावर जाण्यासाठी महिन्यापूर्वी नवीन दुचाकी घेतली होती. रात्री नटराज कंपनीजवळ साहिल, सोन्या आणि अल्पवयीन मुलाने उमेशला अडवून त्याच्या डोक्यात लोखंडी रॉडनं मारलं. उमेश गंभीर जखमी होऊन खाली पडल्यानंतर हल्लेखोरांनी पळ काढला. दरम्यान रात्री 9:45च्या सुमारास उमेश पाटील यांच्यावर हल्ला झाल्यानंतर कंपनीतील एका कामगारानं याबाबत उमेशच्या घरी जाऊन आई वडील तसेच भावाला उमेशला काहीतरी झाले आहे, तो नटराज कंपनीजवळ पडला आहे असं सांगितलं. त्यामुळे उमेशचा भाऊ महेश कामगाराच्या दुचाकीवर बसून घटनास्थळी गेला. यावेळी उमेश पाटील हा रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्याच्या डोक्यावर वार झाल्याचं दिसत होतं. तेवढ्यात उमेशच्या कंपनीचे मालक विनायक घुळे व इतर कामगार उपस्थित होते. हेल्पलाईन टीमच्या मदतीनं रुग्णवाहिकेतून जखमी उमेशला मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. जखमी उमेशचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.